Ready, start. शिक्षणामुळे मनुष्य दैववादी न राहता कर्तृत्ववादी बनला पाहिजे. आमच्या समाजामध्ये पिढ्यानपिढ्या अशी समजूत आहे की जे काही होते ते ईश्वरी कृपेमुळे होते. आपल्यात काही कर्तृत्व असते असे दैववादी माणूस मानतच नाही. मी माझ्या भवितव्याचा शिल्पकार आहे आणि आत्मविश्वासाने आणि कर्तृत्वाने मी ते घडवणार आहे, अशी विश्वासाची भावना तो कधी ठेवीतच नाही आणि यातच त्याच्या पराभवाचे बीज असते. कर्तृत्व, आत्मविश्वास, चिकाटी व जिद्द हे गुण नवीन पिढीत रुजविण्याचे कार्य शिक्षण करणार नसेल तर कोण करणार आहे? शिक्षणातून आपले व देशाचे उज्ज्वल भवितव्य घडविण्याचा आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. कोणत्याही संकटावर मात करण्याची जिद्द आली पाहिजे. सतत कष्ट व श्रम करण्याची भावना वाढीस लागली पाहिजे आणि श्रमाची प्रतिष्ठा वाढली पाहिजे. शिक्षण घेऊन बाहेर पडलेला तरुण कोणत्याही परिस्थितीत न डगमगता आपल्या पायावर स्वाभिमानाने ताठ उभा राहिला पाहिजे. शिक्षण घेऊनही शिक्षित माणूस उपजीविकेसाठी देखील स्वतःहून काही करू शकत नसेल, असहाय्य बनत असेल तर आपले काय चुकले याचा शोध आपण घेतला पाहिजे. परीक्षा पास होऊन शिक्षण संस्थेतून बाहेर पडणाऱ्या तरुणाने एक हातात नोकरीचा अर्ज व दुसऱ्या हातात दगड घेऊन नोकरी द्या नाहीतर दगड घालतो असे म्हटल्यास समाजाला पश्चाताप करण्याची पाळी येणार नाही. आपण किती लोकांना नोकऱ्या देणार? आजकाल शेतीची पदवी घेतलेला व घरी भरपूर शेती असलेला तरुणही नोकरीच मागतो. अशा प्रकारे चांगले शिकलेले लोक शेती करणार नसतील तर शेतीचे उत्पादन कसे वाढेल? शेतीत नवीन नवीन प्रयोग कोण करील? वास्तविक अनुभव असा आहे की जे तरुण हिमतीने स्वतः उद्योग करतात, कष्ट करतात. मग ते शेतीत असोत की उद्योगात असोत, ते चांगले पैसे कमावतात. मोठ्यातल्या मोठ्या हुद्द्यावरील अधिकारी मिळवणार नाही इतके पैसे मिळवतात. मला सांगा, नोकरीतला कोणता माणूस जास्त कमावतो? उलट धंदेवाल्याकडे, उद्योगातील माणसाकडे किंवा चांगली शेती करणाराकडे पाहिल्यास तो अधिक उत्पादन करतो, अधिक पैसा कमावतो असे आपल्याला दिसून येते. तेव्हा शिक्षण घेतलेल्या तरुणाने नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. त्यासाठी शिक्षण संस्थेतून बाहेर पडणारा तरुण आत्मविश्वासाने स्वतःच्या पायावर उभा राहील व देशाची संपत्ती वाढवील असे शिक्षण त्याला देण्याची व्यवस्था आपण केली पाहिजे असे मला वाटते.